Mumbai Ahmedabad महामार्गावर चिल्हार फाटा नजीक एका ट्रकला भीषण आग लागल्याची घटना घडली. या अपघातामुळे महामार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक काही काळ बंद ठेवण्यात आली होती. अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. वाशी रेल्वे स्टेशनच्या बाहेर खारफुटीच्या जंगलात मोठ्या प्रमाणात आग लागली होती. 4 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवून ही आग विझवण्यात आली. पण प्राथमिक माहितीनुसार आग लागलेल्या ठिकाणी फायबर आढळून आलं आणि त्यामुळेच ही आग पसरली. लहान मुलींचा पाठलाग करून मुलींशी अश्लील चाळे करणारा एक विकृत वसईत सक्रिय झालाय. लहान अल्पवयीन मुलगी रस्त्यावरून जाताना तिला एकटीला हेरून तिच्याशी तो अश्लील चाळे करत असतानाचा प्रकार वसईतील आनंदनगर परिसरात समोर आला आहे. अश्लील चाळे करणारा हा विकृत सीसीटीव्हीत कैद झाला असून त्याच्या विरोधात वसईच्या माणिकपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली आहे. ONGC company तेल शोधण्यासाठी समुद्रात सर्वे करत आहे आणि त्यामुळे मच्छीमार करणाऱ्या नागरिकांना 2 महिने समुद्रात जाण्यास मनाई करण्यात आली. त्याच्या विरोधात भाईंदर उत्तन येथील मच्छीमारांनी निषेध मोर्चा काढलाय. राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या प्रतिकात्मक पुतळ्यावर हिंदू महासभेने गोळ्या झाडल्यानं आता वाद निर्माण झालाय. पुण्यात युवा क्रांती दलाने हिंदू महासभेच्या विरोधात निदर्शनं करत हिंदू महासभेच्या कृत्याचा निषेध केलेला आहे. यावेळी हिंदू महासभेच्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून अंबरनाथमधील हाऊसिंग बोर्ड, उलनचाळ, फातिमा कॉलनी या भागात पाणीच येत नाहीये. वारंवार तक्रार करून सुद्धा पाणी येत नसल्याने अंबरनाथमधील महिलांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्याला हंडा कळशी भेट देत एक अनोखं आंदोलन केलंय. नालासोपाऱ्यातील 31 वर्षीय अपंग व्यक्तीने आपल्या जिद्दीच्या बळावर 16 दिवसात 1600 किलोमीटरचा प्रवास सायकलवरून करून एक नवा इतिहास घडवला आहे. या 16 दिवसांच्या प्रवासात त्यांनी विविध सामाजिक संदेशही दिले. मयूर रामेशी डुमारिया यांनी इंडिया गेटवरून ते गेटवे ऑफ इंडिया असा हा प्रवास सायकलवरून केलाय. नवी मुंबईत प्रथमच दुचाकी स्टंटचा थरार नवी मुंबईकरांनी अनुभवलेला आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातीचा प्रसिद्ध दुचाकीस्वार अलेक्सी याच्या चित्तथरारक दुचाकी चालवण्याच्या रोमांचक स्टंटची प्रचिती नवी मुंबई शहरातील नागरिकांनी घेतली आहे. मेट्रो 3 प्रकल्पांतर्गत सुरू असलेल्या दादर रेल्वे स्थानकाचं नाव shivsena भवन करावं अशी मागणी shivsena खासदार अनिल देसाई यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या nagpur mumbai समृद्धी महामार्गाच्या कामाला आता सुरुवात झाली. nagpur जिल्ह्यातील हिंगणा तालुक्याच्या शिवमडका गावात मोठ्या मशिनरी व मोठ्या संख्येने कामगार देखील दाखल झालेत.
मुंबईच्या बीकेसीमध्ये लष्करी शस्त्र सामग्रीचे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. पुढील 3 दिवस हे प्रदर्शन सुरू राहणार असून या कार्यक्रमाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं. मुंबईच्या गिरगाव परिसरात एका रहिवाशी इमारतीत आलेल्या जी आग लागली होती त्यात स्वतःच्या जीवावर खेळून तिघांचे प्राण वाचवणारे पोलीस शिपाई रवींद्र जोशी यांचं सगळीकडे सध्या कौतुक होतंय. रवींद्र जोशी यांनी दाखवलेल्या धाडसाबद्दल पोलिसांनी त्यांचा सत्कार देखील केलाय. महावितरणने पालघर जिल्ह्यातील दूरसंचार विभागाची बत्ती गुल केली. सुमारे 19 लाखांचे वीज देयक थकवल्याने वीज पुरवठा खंडित करण्यात आला आणि यामुळे गेल्या 3 दिवसापासून दूरसंचार सेवा देखील ठप्प झालेली आहे आणि यामुळे हजारो ग्राहकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. लहान मुलांना वेड लावणारा आक्रमक गेम पबजी यावर बंदी आणावी या मागणीसाठी मुंबई हायकोर्टात जनहित याचिका दाखल करण्यात आली. या गेमचं वाढतं प्रमाण पाहता ते रोखण्यासाठी राज्य सरकारने आता पुढाकार घ्यावा अशी याचिकाकर्त्यांची मागणी आहे. येत्या 7 दिवसात शेतकऱ्यांना न्याय मोबदला न मिळाल्यास रिलायन्स गॅस पाईपलाईन उखडून रिलायन्स प्रमुख मुकेश अंबानी यांच्या घरासमोर आंदोलन पुकारणार असल्याची माहिती मनसेने दिली आहे. वसईत 350 किलो निकृष्ट दर्जाचे पनीर जप्त करण्यात आलंय. कामन परिसरातील शुक्ला डेअरीत घाणीच्या साम्राज्यात मिक्सिंग करून हे पनीर बनवलं जात होतं. सिंथेटिक ऍसिड, विविध प्रकारांची पावडर टाकून आरोग्याशी अपायकारक असणारे हे पनीर बनवलं जात होतं. मुंबई महापालिकेच्या बी वॉर्डमधील 9 अधिकाऱ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याची घटना समोर आलेली आहे. या सर्व अधिकाऱ्यांना जे रुग्णालयात दाखल करण्यात आलं. कॅन्टीनमधील उसळपाव खाल्ल्यानंतर या अधिकाऱ्यांना उलटी, जुलाब आणि पोटदुखीचा त्रास सुरू झाला होता. मीरा रोडच्या हाय प्रोफाईल भक्तिवेदांत हॉस्पिटलचा भोंगळ कारभार समोर आलाय. भक्तिवेदांत हॉस्पिटलने वयोवृद्ध भुजंग शेट्टी यांच्या मृतदेहाच्या जागेवर दुसऱ्याचा मृतदेह कुटुंबियांना पाठवल्याचं समोर आलंय. महात्मा गांधी यांच्या पुतळ्यावर गोळ्या झाडणाऱ्या हिंदू महासभेच्या पूजा पांडे विरोधात nagpur पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली. नागपूरच्या बर्डी पोलीस स्टेशनमध्ये शहर congress कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी ही तक्रार दिली आहे. मुंबईच्या शाहूनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत माहीम पूर्व येथील डायमंड अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या आई आणि मुलीची निर्घृण हत्या झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. आई आणि मुलीची गळा चिरून हत्या झाली असून हत्येनंतर त्यांचे मृतदेह जाळण्याचा देखील प्रयत्न करण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. मुंबईच्या बीकेसी मधल्या भारत डायमंडमध्ये कोट्यावधी रुपयांच्या हिऱ्यांची फसवणूक करून पसार होणाऱ्याला अखेर पोलिसांनी अटक केली. यतीश पिचाडिया असं या व्यापाऱ्याचं नाव आहे.
वाशी पोलीस ठाणे हद्दीतील संकल्प लॉज येथे एका महिलेचा गळा चिरून खून करून पसार झालेल्या आरोपीस 4 दिवसांच्या आत पोलिसांनी अटक केली. सीसीटीव्हीच्या व गुप्त बातमीच्या आधारे सापळा रचून या आरोपीला अटक करण्यात आली. nashik शहरातील उच्चभ्रू परिसर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गंगापूर रोड परिसरात सुरू असलेल्या कुंटणखान्यावर पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी 10 तरुणींना ताब्यात घेतलंय. ब्युटी पार्लरच्या नावाखाली हा अवैध व्यवसाय जो आहे तो राजरोसपणे सुरू होता. दिल्लीमधून नवी मुंबईमध्ये आलेल्या आयात व निर्यात करणाऱ्या निर्यातदार वाशी येथील फोर सीझन लॉजमधून बेपत्ता झाला आहे. बेपत्ता झालेल्या इसमाचे नाव हरदेश शर्मा असून लॉजमध्ये एक सुसाईड नोट देखील मिळालेली आहे. त्यामध्ये माझ्या मृत्यूस कोणीही जबाबदार नसल्याचं म्हटलंय. कुरुंदवाड येथे शिवसैनिकांनी कारखानदार व खासदार राजू शेट्टी यांची प्रतिकात्मक पुतळा दहन करून संताप व्यक्त केलाय. यावेळी शिवसैनिकांनी नगरपालिका चौकात खासदार शेट्टी व साखर कारखानदार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. कोल्हापूरच्या साखर सहसंचालक कार्यालयासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या संतप्त कार्यकर्त्यांनी गदारोळ घातला. सहसंचालकांना भेटण्यासाठी पोलिसांनी अटकाव केल्याने कार्यकर्त्यांनी हा गोंधळ घातला. राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी अण्णा वकिलांकडून पैसे घेतात असा आरोप केला होता आणि या आरोपानंतर अण्णा हजारे यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांची भेट नाकारलेली आहे. जयंत पाटील आणि धनंजय मुंडे यांची भेट अण्णांनी नाकारलेली आहे. वेंगुर्ल्यातील शिरोडा केरवाडी समुद्रात भला मोठा मोरी मासा जाळ्यात अडकला. सावळाराम चोडणकर यांच्या जाळ्यात अडकलेला हा मोरी मासा 12 फूट लांब आणि 348 किलो वजनाचा आहे. कोकणात मोरी माशाला मोठी मागणी असून हा मासा तब्बल 74,000 रुपये किमतीला विकला गेला. वर्धा जिल्ह्यात ठिकठिकाणी एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून राबवण्यात आलेल्या ऑक्सिजन पार्कला आता अटल आनंदवन या नावाने संपूर्ण राज्यभरात राबवण्याचे पाऊल उचललं गेलेलं आहे. शासनाच्या प्रत्येक योजना नागरिकांपर्यंत पोहोचावी याकरता नगर परिषद कामठीतर्फे शहर समृद्धी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत दीनदयाल अंत्योदय योजना, घरकुल योजनांची माहिती उपस्थित नागरिकांना देण्यात आलेली आहे.